दौंड तालुक्यातील यवत गावात शुक्रवारी सकाळी सोशल मीडियावर टाकलेल्या एका आक्षेपार्ह पोस्टमुळे दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. ही घटना सकाळी 10 ते 11 वाजण्याच्या सुमारास घडली. एका युवकाने व्हॉट्सअॅप ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानंतर गावातील वातावरण तापलं. या घटनेनंतर दोन्ही गटांमध्ये वाद झाला आणि रागावलेल्या जमावानं गावातील काही भागात पथराव केला, तसेच टायर जाळून रस्ता अडवण्याचा प्रयत्नही केला. पथरावाची हीच भीती युवकाच्या घरावर देखील व्यक्त झाली आणि तिथेही दगडफेक झाली. त्यामुळे संपूर्ण परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. गावात मोठ्या प्रमाणावर गर्दी जमली होती आणि परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच यवत पोलीस ठाण्याच्या पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी आसू गॅसचे गोळे फोडले. सध्या गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी हजर असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गावात तणावापूर्वी शांतता आहे आणि पोलीस प्रशासन नागरिकांना संयम बाळगण्याचं आवाहन सुद्धा करत आहे. सध्या फरार असलेल्या दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू असून पोलीस अधिक तपास करत आहेत.